नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप हेल्दी अशी एक गोष्ट दाखवणार आहे जी सहसा सिटीमध्ये उपलब्ध होत नाही, पण आमच्या इथे ती एकदम इझिली अवेलेबल आहे.
तर इथे तुम्ही बघत आहात की एक गाडी आलेली आहे आणि इथे झाडांची जी आहे ती कटिंग चालू आहे. तर आमच्या इथला जो परिसर आहे ना तो पूर्ण निसर्गाने एकदम असा परिपूर्ण असा आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी इथे इझिली अवेलेबल होतात. त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ड्रमस्टिक, मोरिंगा किंवा त्याला शेवगासुद्धा म्हणतात. तर इथे बघा किती सगळ्या जमा करून आणलेल्या आहेत. तर ते जे झाडाची कटिंग केली ना ते शेवग्याचं झाड आहे आणि त्याला खूप खूप जास्त शेंगा लागलेल्या होत्या आणि त्या शेंगांचं वेट इतकं जास्त होतं की अक्षरशः त्या फांद्या तुटून खाली पडण्याची म्हणजे भीती असते आणि कोणाला लागण्याची सुद्धा भीती असते. तर त्यामुळे इथे फॅक्टरीमध्ये अशा झाडांची जी असते ती कटिंग केली जाते. तर त्याच्यात जो पाला असतो तो मी इथे काढून आणलेला आहे आणि आता हा पाला मी वरती टेरेसवर आणला, कारण तो स्वच्छ धुवून वगैरे त्याची मी पावडर बनवणार आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण जे बनवणार आहोत ते आहे मोरिंगा पावडर. तर हे एक झाड असं आहे की ज्याच्या फुलांची भाजी केली जाते, याच्या खोडाचे जे साल असतं त्याचासुद्धा उपयोग केला जातो, तसेच याची जी पानं असतात त्याचा उपयोग केला जातो, तसेच याच्या ज्या शेंगा येतात त्या शेंगाचा भाजी करण्यासाठी उपयोग केला जातो, तसेच याच्या ज्या बिया असतात त्याचासुद्धा उपयोग केला जातो. अर्थात हे झाड जितकं औषधी आहे आयुर्वेदामध्ये याला खूप जास्त महत्त्व असतं. तर हे जे झाड आहे त्याची कटिंग केली गेली आणि याच्याच बाजूला आणखी एक झाड आहे, त्याला इतक्या जास्त शेंगा आलेल्या आहे की त्या वेटने अक्षरशः याच्या फांद्या तुटून खाली पडत असतात. कुठल्याही प्रकारची हानी व्हायला नको म्हणून मग वेळोवेळी या झाडांना जेव्हा अशा शेंगा येतात तर इथे कटिंग करण्यासाठी ती जी गाडी आली होती ती येते आणि मग इथे कटिंग केली जाते. तर एरियातले सगळे लोक मग त्यावेळेस जमा होतात आणि सगळेजण जसं आता आयुषने ज्या शेंगा आणल्या ना तितक्या किंवा त्यापेक्षा जास्त अशा सगळेजण प्रत्येक घरामध्ये इतक्या शेंगा प्रत्येकाच्या वाट्याला येतात, इतक्या जास्त ह्या शेंगा असतात आणि याची जी चव असते ती सुद्धा अतिशय गोड आणि चांगली असते. तर हे जे आहे ना प्रत्येक झाडावर या शेंगांची जी चव असते ती डिपेंड करते. जसं आंब्याचं असतं की प्रत्येक झाडाचा आंबा हा वेगवेगळी टेस्ट देत असतो, तसंच या झाडाचं सुद्धा असतं. तर इथे बघा तुम्ही आंब्याला सुद्धा किती छान मोहर आलेला आहे आणि पानं अगदी सुंदर आणि कोवळी कोवळी अशी आलेली आहे. तर याच झाडाचे जे कैऱ्या आहे त्याचं यावर्षी आम्ही लोणचं बनवलं होतं आणि या कैऱ्या आम्ही स्वतः पाडल्या होत्या आणि त्याचं लोणचं अतिशय सुंदर आणि छान झालेलं होतं. तसेच बघा इथेच बाजूला एक बेलाचं सुद्धा झाड आहे आणि त्याला सुद्धा बघा इतके छान असे बेल आलेले आहे जे उन्हाळ्यामध्ये खूप चांगले असतात. म्हणजे जर बेलाचा ज्यूस करून आपण उन्हाळ्यामध्ये पिला तर आपल्याला ऊन लागत नाही, तसेच शरीरामधली जी हीट असते ती आपली कमी होते, म्हणजेच कंट्रोलमध्ये राहते.
तर बेलाचा जो ज्यूस आहे त्याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे बेल जे आहे ते अगदी हाताने तोडता येईल इतके जवळ आहेत आणि एकदम फ्रेश असे आहेत. तर याची जी रेसिपी आहे ती नक्की मी नंतर केव्हा तरी शेअर करेलच, पण आता सध्या जे आहे ते आपण पुढे बघूयात. मोरिंगा एक अत्यंत उपयुक्त आणि औषधी अशी वनस्पती आहे. त्याचे पान, फुलं, बीज आणि ते सर्व उपयुक्त आणि वापरण्यायोग्य आहे. तर मोरिंगा हे जे आहे ते विटॅमिन्स आणि मिनरल्सचा भंडार आहे. अक्षरशः व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि vitamin E, folic acid, calcium, iron, potassium आणि मॅग्नेशियमने समृद्ध असे हे झाड आहे. तर हा जो पाला आहे तो मी तोडून आणलेला आहे आणि हा स्वच्छ पाण्याने 1, 2, 3 वेळा चांगला धुवून घेणार आहे, जोपर्यंत त्याचं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत. मोरिंगा अंतर्गत अनेक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे ती आपल्याला शरीर हे स्वच्छ आणि सुरक्षित ठेवते. मोरिंगाच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडेटिव्ह गुणधर्म असतात, जे वातावरणातील मुक्त रॅडिकल्सच्या हानिकारक प्रभावापासून संरक्षण करते. जसे फ्री रॅडिकल्समुळे आपल्या शरीराला काही हानी होत असते, तर त्याचे जे नुकसान असते म्हणजे मधुमेह असतं, हृदयाच्या समस्या असतात किंवा अल्झायमर याच्यासारख्या जुनाट आजारांवर सुद्धा हे अतिशय गुणकारी आहे. मोरिंगा पावडर जी असते त्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारते. रक्तदाब कमी करण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी याची मदत होते. मोरिंगा पावडर जी असते ती ॲनिमियावर सुद्धा खूप जास्त परिणामकारक असते. तसे वजन कमी करण्यासाठी याची मदत होते. यामुळे आपल्या ज्या शरीरातील ऊती असतात याचे संरक्षण होते आणि वेदना कमी होतात. तसेच अशक्तपणा जर जाणवत असेल तर त्यासाठी सुद्धा हे अतिशय गुणकारी आहे. तर याचा जो वापर आहे तो आपण सकाळी चहा जर घेतो तर जसं पाण्यामध्ये उकळून जर आपण चहासारखा केला तरीसुद्धा हे आपल्याला खूप जास्त इफेक्ट देऊन जातं. तर हा जो पाला आहे तो मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतला, जोपर्यंत त्याचं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर इथे मी थोडा वेळ त्याला उन्हामध्ये ठेवलं, म्हणजे अगदी 2 ते 3 तास. कारण जर आपण डायरेक्ट उन्हामध्ये हा सुकवला तर याचा जो कलर आहे तो असा पिवळट पडतो. तर म्हणूनच मग मी इथे फक्त त्यातलं पाणी जे आहे ते कोरडं होईपर्यंत उन्हामध्ये ठेवला आणि त्यानंतर जो आहे मी घरामध्ये तो सुकवणार आहे. अगदी 2 ते 3 तासामध्येच बघा कडक ऊन आहे, त्यामुळे पानं जे आहेत ती लगेचच कोरडी झालेली आहेत आणि काही काही पानं अक्षरशः सुकलीसुद्धा आहेत. तर आता बाकीचे जे आहे ते मी घरामध्ये सुकवेल, कारण जे आपण पावडर बनवू त्याचा जो कलर आहे तो ग्रीन राहायला हवा. त्यासाठी मग मी हे घरामध्ये मस्त अशी एक ओढणी पसरवली आणि त्यावरच फॅनखाली सुकवून घेणार आहे. त्यासाठी हा पाला असा मोकळा करून टाकला.
काही वेळा काय होतं ना, आपण जेव्हा ओला ओला पाला तोडून आणतो तेव्हाच आपण तो वेगळा केला तर मग धुताना थोडासा प्रॉब्लेम येतो आणि बरेच पानं जी असतात ती पाण्यामध्ये वाहून जातात. तर त्याचमुळे मग एकदा सुकल्यानंतर ते इझिली आपल्याला मोकळे करता येतात, म्हणून मग मी अशा पद्धतीने केलेले आहेत. तर व्हिटॅमिन ए जे आहे त्याचं प्रमाण यामध्ये खूप जास्त असतं आणि ते कशासाठी उपयोगी असतं हे सगळं आपल्याला ठाऊक आहे. म्हणजे आपल्या डोळ्यांसाठी खूप जास्त गरजेचं असतं व्हिटॅमिन ए, त्याने आपली दृष्टी चांगली राहते. तसेच बघा अँटी एजिंग असतं, म्हणजेच आपल्या चेहऱ्याला सुंदर ठेवण्यासाठी तसेच बॉडीमध्ये सुद्धा आपल्याला एकदम एनर्जेटिक वाटण्यासाठी याचा उपयोग केला जातो. व्हिटॅमिन ए म्हणजेच स्पेशली रेटिनॉल्स वगैरे या सगळ्यांशी संबंधित असतं. तर ह्याचं जे काम असतं ते आहे जे आपल्या शरीरातील कोलेजन बूस्ट करण्यासाठी, म्हणजे आपल्या चेहऱ्याची जी त्वचा असते ती अधिक जास्त ग्लो करण्यासाठी याचा उपयोग होत असतो. तर कोलेजन बूस्टर आहे, म्हणजे जर तुम्ही कन्झ्युम करू शकत असाल तर इंटरनली याचा जितका फायदा आहे तितकाच एक्सटर्नलीसुद्धा आहे. म्हणजे तुम्ही याचा फेस पॅक म्हणून सुद्धा उपयोग करू शकता. याने काय होतं, आपल्या चेहऱ्यावर जी डेड स्किन असते ती निघून जाते आणि कोलेजन बूस्ट झाल्यामुळे आपले जे चेहऱ्यावर नवीन जी स्किन येत असते त्याची जी प्रोसेस असते ती लवकर होते. तसेच आता बघा डायबिटीस आणि बीपीचे प्रमाण इतके वाढले आहे की अगदी कमी वयात हे आजार व्हायला लागले आहेत. तर याचं जर सेवन नेहमी केलं तर नक्कीच या आजारांपासून आपण दूर राहू शकतो. फक्त एक दिवस जो आहे पाला मी तो घरामध्ये सुकवला आणि मस्त असा कडक असा सुकला होता, म्हणजे थोडंही मॉइश्चर राहायला नको, कारण आपण याला खूप दिवसांसाठी स्टोअर करणार आहे. त्याचसाठी मग यामध्ये मॉइश्चर जर राहिलं तर त्याला फंगस लागू शकतो आणि तो खराब होऊ शकतो. तर बघा इथे मस्त असा कोरडा पाला झालेला आहे आणि हा पाला हाताने चुरगळला तरीसुद्धा असा मस्त असा क्रंची झालेला होता आणि याला दुसरं काहीही करायची गरज नाही, डायरेक्ट मिक्सरला लावून मग आपण याची पावडर करून घेऊ शकतो. या पावडरमुळे आपल्याला दुधापेक्षा 4 पट कॅल्शियम जास्त मिळते, तसेच केळ्यापेक्षा 3 पट पोटॅशियम जास्त मिळते, पालकपेक्षा जास्त व्हिटॅमिन आणि कॅल्शियमचं प्रमाण यामध्ये जास्त असतं. तसेच मंडळी मांस म्हणजे जे नॉनव्हेज खातो त्यापेक्षा 2 पट अधिक प्रथिने आपल्याला यामधून मिळत असतात. तर बघा मानवी शरीराचे 3 प्रकार असतात, जसे वात, कफ आणि पित्त हे 3 प्रकार असतात. तर प्रत्येकाच्या शरीराचे वेगवेगळा प्रकार असतो. जर ज्याच्या शरीरामध्ये हीट जास्त असते किंवा ज्याला घाम जास्त येतो किंवा ज्या व्यक्तीला पित्ताचा त्रास आहे त्या व्यक्तीने घेताना जरा काळजी घ्यायची. म्हणजे जर आपण रोज घेणार असू तर रोज घेण्यापेक्षा मग हप्त्यातून 1-2 वेळेस असं घ्यायचं किंवा प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही हे घेऊ शकता.
तर इथे बघा पावडर अतिशय फाईन अशी तयार झालेली आहे आणि याचा कलरसुद्धा एकदम हिरवा असा झाला. आता ही कशी घ्यायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सकाळी उठल्यानंतर अर्धा ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा जे आपला पोहे खायचा आहे तितका घेऊन ही पावडर मस्त अशी उकळून घ्यायची आणि गरम गरम जसा आपण चहा घेतो तसा उपाशीपोटी सगळ्यात पहिले हाच चहा म्हणून घ्यायची. तसेच दही असेल, ताक असेल किंवा आपण जे सलाद खातो त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडीशी पावडर वरून टाकू शकतात. म्हणजे जसं आपण कसुरी मेथी, मीठ टाकतो त्याप्रमाणे तुम्ही ही पावडर त्यामध्ये इन्क्लूड करू शकता. तर ही पावडर रेडी झाल्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये म्हणजे काचेच्या किंवा स्टीलच्या ह्याच्यात ठेवायचं, प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवायची नाही. यूट्यूबवर मोरिंगा संदर्भात आयुर्वेदामध्ये किती महत्त्व आहे याचे भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहे, तर ते सुद्धा तुम्ही एकदा चेक करू शकतात. आणि जर तुमच्याकडे ही पावडर बनवण्यासाठी जर हे झाड वगैरे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवरून सुद्धा ऑनलाईन घेऊ शकता किंवा याचे जे टॅबलेट असतात त्यासुद्धा अवेलेबल आहे, तर तुम्ही तिथूनसुद्धा या बाय करू शकतात. फक्त एवढं आहे की ब्रँड कुठला आहे आणि ते तितके प्युअर आहे का हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर होममेड असल्याचा हा एक फायदा आहे की हे आपण स्वतः बनवतो, त्यामुळे कुठलंही याच्यामध्ये काही मिक्स नसतं आणि साईड इफेक्ट्सची आपल्याला भीती नसते आणि जे प्युअर आहे ते आपल्याला मिळतं, म्हणजे जे निसर्गातून आपल्याला मिळत असतं तेच आपल्याला इथे मिळत असतं. तर हा एक याचा फायदा आहे.
तर अशा पद्धतीने होममेड मोरिंगा पावडर ही तयार झालेली आहेत आणि आता याचा मी यूज करेल, त्यानंतर मला याचे काय इफेक्ट येतात किंवा काय याचा रिझल्ट मिळतो आहे तो मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तसेच तुम्ही सुद्धा जर हे यूज करून बघणार असाल किंवा तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही फ्लिपकार्ट, ॲमेझॉन यावरून सुद्धा हे बाय करू शकता, कारण ही रेडी पावडर ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर इझिली अवेलेबल आहे. मोरिंगा पावडरच्या टॅबलेटसुद्धा मिळतात ज्या तुम्ही कन्झ्युम करू शकतात आणि याचे खूप चांगले इफेक्ट आहे. तर तुम्हाला जर याचा फरक जाणवला तर नक्की कमेंटमध्ये येऊन सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.